निवडणुकीत माझ्याबाबत वेगवेगळ्या अफवा पसरवल्या गेल्या, अपप्रचार करण्यात आला. राम सातपुतेंनी बंगला विकला, आता इथून निघून जाणार असंही माझ्याबाबत बोललं गेलं. आता म्हणतात की तो किती दिवस राहणार आहे. मी या व्यासपीठावरून सांगतो की माझं वय सध्या पस्तीस आहे. माणसाला शंभर वर्षाचं आयुष्य असतं. मी एकशे दहा वर्ष जगणार असून तोपर्यंत मी माळशिरस तालुक्यातच राहणार आहे, कुठेही जाणार नाही. त्यामुळे माझी काळजी करण्याचं कारण नाही असं सांगत माजी आमदार राम सातपुते यांनी पुन्हा एकदा मोहिते पाटील यांना चॅलेंज दिलंय. राम सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यातील भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. त्या कार्यक्रमात बोलताना माजी आमदार सातपुते यांनी पुन्हा एकदा मोहिते पाटील यांना नाव न घेता आव्हान दिलंय. माजी आमदार सातपुते म्हणाले की माळशिरसमध्ये काम करणं तसं तारेवरची कसरत आहे, पण अंगात गोरगरिबांसाठी काम करण्याची रग होती. सर्वसामान्यांचं काम करण्यासाठी भाजपानं मला पाठवलं आणि त्याच भावनेतून मी काम केलं. या विचारानं मी काम करत राहिलो. पार्टीशी गद्दारी ही राम सातपुतेच्या रक्तात कधीच नाही. ज्या पार्टीनं मला इथपर्यंत आणलं, ज्या संस्कारातून घडलो, तो संस्कार मला सांगतो की गोरगरिबांसाठी काम केलं पाहिजे. आज आमदार नसलो तरी रोज एक तास मतदारसंघातील पेशंटच्या कामासाठी देतो. पुणे मुंबईत माझे तीन ते चार आरोग्य सेवक आहेत. गोरगरीब रुग्णांची राहायची जेवणाची व्यवस्था नसेल तर तीही आम्ही करतो, असंही ते म्हणाले. तालुक्यातील जनतेला आज पश्चाताप होतोय की थोडक्यात रामभाऊ पडले. मी हिंदुत्ववादी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारातून पुढे आलेला कार्यकर्ता आहे, त्यामुळे दुसऱ्याच्या मनातील भाव ओळखून काम करणारा मी कार्यकर्ता आहे, असा दावाही त्यांनी केला.